आता आमच्या पक्षात वकिलीचे ज्ञान असणे महत्त्वाचं वाटतंय, काँग्रेस आमदार विश्वजीत कदम. सध्या आपण ज्या पक्षात आहोत तिथे आम्हाला देखील वकिलीचं ज्ञान असणं महत्त्वाचं वाटतंय, कारण ती काळाची आणि परिस्थितीची गरज आहे, असं मिश्किल विधान आमदार काँग्रेस विश्वजीत कदम यांनी केलेलं आहे. SANGLI मध्ये कोल्हापूर खंडपीठाच्या 4 न्यायाधीशांच्या उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमांमध्ये विश्वजीत कदम बोलत होते. त्याचबरोबर भारतातील अनेक लोक आवाज उठवतात पण तो दाबला जातोय, त्यामुळे त्या आवाजाला न्याय देण्याचं काम झालं पाहिजे अशी अपेक्षा काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केली. भारताचे निवृत्त सरन्यायाधीश भूषण गवई आणि स्वर्गीय पतंगराव कदम यांच्यातील तैलचित्र अनावरण काम पार पडलं.
तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आमच्या अधिक जवळ आला मुंबईहून, त्याबद्दल आपले मनापासून या ठिकाणी आभार मानतो. भूषण गवई सरांचे, कदम साहेबांचे फार जिव्हाळ्याचे संबंध राहिले आणि आज कोल्हापूर सर्किट बेंचच्या माध्यमातून मला खात्री आहे की आमच्या या वकिलांना आणि खास करून सर्वसामान्य लोकांना निश्चितच चांगला न्याय मिळेल. मी एक नागरिक म्हणून साहेब माझ्या दोन गोष्टी मला आपल्याला विनंती करायची. मी कुठेतरी वाचलो होतं, ते लिहून आणलं की when you see something that is not right, not fair, not just, you have to speak up. असं कुठेतरी मी वाचलं होतं. मला वाटतं भारतातले many people in India want to speak up, but the voice is being suppressed and त्या सप्रेस्ड व्हॉइसला प्रोटेक्शन हे फक्त तुम्ही देऊ शकता. Only the judges can give protection to the voice that is suppressed. आणि मला खात्री आहे की आपल्या सगळे आपण एका अशाच परिस्थितीतनं आलेल्या आहात, सर्वसामान्य परिस्थितीत. अनेक ठिकाणी आपण लोकांची जी काय एक लोकांची तळमळ आपण जाणतात, सगळ्यांचे जजमेंट्स मी वाचलेले आहेत. कारण सध्या मी ज्या पक्षात आहे त्यामध्ये वकिलीचं थोडं आम्हालाही ज्ञान असणं महत्वाचं राहतं, कारण ही काळाची आणि परिस्थितीची गरज आहे. आम्ही तुमचे जजमेंट्स पाहतो, त्याच्यात कुणीतरी मला ह्युमॅनिटीचा, माणुसकीचा टच मला पाहायला मिळतो. त्याबद्दल खरोखरच महाराष्ट्राचं भाग्य आहे की खऱ्या अर्थाने न्याय देणारे असे जजेस आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला मिळाले, याचा निश्चितपणे मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. साहेब, मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.